सचिन भाऊ.
नमस्कार, मी सचिन संपतराव धोंडगे, राहणार दुगाव, तालुका जिल्हा नाशिक. अ, माझा हा दोनशे पंचवीस गोल्ड या व्हरायटीचा प्लॉट आहे. तर अ, ह्या व्हरायटीमध्ये स्प्रे करत असताना सुपर फाय जी ह्या प्रोडक्टची मला एक माहिती झाली सोशल मीडियावरती. तर मी एक ट्राय करण्याचा प्रयत्न केला. ह्या दोनशे पंचवीसची लागवड आहे सव्वीस जुलै ऑगस्ट अ, जुलै महिन्यामधली आणि आजची तारीख आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर ह्या प्रोडक्टचे रिझल्ट मला असे जाणून आले की ही जी रफनेसपणा आहे हा पानातला, हा खूप चांगला दिसतोय. पान रफ झालेलं आहे, लुसलुशीत नाही आहे आणि बंचची संख्या पण वाढते त्याच्यामध्ये, फुलकळी व्यवस्थित सेट होते. कुठंही पिवळे पडलेलं तुम्हाला फुल दिसणार नाही या बंचमध्ये. जो कुजू कूज आहे, फुलकूज आहे किंवा करपा आहे, हा कुठेही तुम्हाला दिसणार नाही किंवा जाणवणार नाही. सेम प्लॉट माझा आर्यमान आहे त्या बाजूला, सेम प्लॉट आर्यमान आहे, त्याला ट्रीटमेंट झालेली आहे आणि दोनशे पंचवीस गोल्डमध्ये ह्या एक गल्लीला ट्रीटमेंट झालेली आहे आणि इथून इकडं ट्रीटमेंट या सुपर फाय जीचा स्प्रे मी घेण्याचा मुद्दाम टाळलेला आहे एक रिझल्ट लक्षात येण्यासाठी. तर आज ह्या पानाची किपिंग क्वालिटी आणि ह्या पानाची किपिंग क्वालिटी जमीन आसमान बदलले. हा एकच स्प्रे माझा गेला आहे आणि स्प्रेच्या दिवशी अं, सांगायचं म्हणजे पाऊस पण झालेला आहे एक थोडा प्रमाणामध्ये. आणि हा स्प्रे मी अं, टाटा पुलिटो आणि कोरोजन याच्यासोबत मी सुपर फाय जी हे प्रोडक्ट टाकून घेतलं होतं आणि त्याचे रिझल्ट बघितले.
हं.
रिझल्ट चांगले जाणवत आहे. पेऱ्यातला इंटरनोड पण कमी झाला आहे थोडा. हा खाली बघ बघू शकता तुम्ही, इथला हा कमीत कमी अं, एक हिताचा आहे, हा एक हिताचा आहे.
हं.
इथं इंटरनोड कमी झालेला आहे सध्या, म्हणजे हो पेरं पण कमी फेकत आहे, ब्रँचेस पण निघत आहे.
त्या साईडला. हं. हं. हं.
असा रिझल्ट लक्षात आला आहे. तर अं, शेतकरी बंधूंनी कंट्रोल लाईन सोडून याचा वापर करून बघावा आणि मग ठरवावा प्रोडक्ट कसं आहे.
हं. हं. हं.
सुंदर रिझल्ट आहे एकदम अतिशय सुंदर.
हं.
तू तुमच्याकडे आता इथं कोणत्या कोणत्या व्हरायटी येतात इथं?
व्हरायटी माझ्याकडे आता इथं आर्यमान आहे, दोनशे पंचवीस गोल्ड आहे आणि काही प्रमाणात योगी आहे.
हं. ओके, हां. हं.
संपूर्ण सात एकर क्षेत्र आहे टोमॅटो.
संपूर्ण सात एकर क्षेत्र आहे, बरोबर काय? हं. चल, अजून काय काय तुम्हाला वेगळा बदल जाणवला काय सुपर फाय जीमुळे? अजून वेगळा बदल काय?
बदल वेगळा अजून का पानात रफनेसपणा आल्यामुळं रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कमी,
प्लॉट ट्रेस. हां. रोग आणि किडीचा प्रादुर्भाव.
प्रादुर्भाव कमी. पत्ती रफ असल्यामुळं जे तुमचं थ्रिप्स आहे, रस शोषक किडी आहे जे आहे ऑलरेडी, त्यांचा प्रादुर्भाव कमी राहील एकंदरीत या याच्यावरती.
हां. हं. हं.
आणि इकडं लुसलुशीतपणा जास्त आहे पानामध्ये, तर याच्यावर थोडा प्रमाण वाढू शकतं.
हं. हं.
जेव्हा टेम्परेचर वाढ होते तेव्हा अशा पानांवरती रोग किडींचा प्रादुर्भाव वाढू शकतो.
हं. आता जो पाऊस चालू आहे, आता आपण जस्ट आता पाऊस चालू आहे, ह्या पावसाचा आता ऑल महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस चालू आहे आणि भरपूर टोमॅटो उत्पादक असतील, तरकारी पालेभाज्या उत्पादक असतील, त्यांना एक काय सल्ला द्याल की बाबा की या रोगापासून वाचवण्यासाठी काहीतरी तुमचा अनुभव काहीतरी, तुमची प्रॅक्टिस काय?
हो. माझं तर म्हणणं आहे तुम्ही आवश्यक ह्या प्रॉडक्टचा वापर करावा.
हां. हां.
फार्मड्रीम ॲग्रो कंपनीचे ऑलरेडी आम्ही मागच्या वर्षी सुपर आपटेक नाईन्टी, फार्म किंग आणि आयकॉन फोर जी हे प्रोडक्ट वापरून त्याचे रिझल्ट घेतलेले आम्ही.
हं. हं. हां. हं. हं.
आणि आज जो प्लॉटमध्ये जो ग्रीनरी दिसते तर याला सुपर फाय जी आपलं सुपर आपटेक नाईन्टीनचे ॲप्लिकेशन केलेले, नाईन्टीचे ॲप्लिकेशन केलेले ऑलरेडी.
हं. सुपर अपटेक नाईन्टीचे
हो हो.
ऑलरेडी गेले. ओके. त्याचा सुपर अपटेक नाईन्टीचा ॲप्लिकेशनचा फायदा तुम्हाला झाडाच्या इंटरनोडला किंवा स्टंपला काय?
झाडाच्या स्टंप जर तुम्ही बघितलं तर त्याच्यासारखं स्टंपच तुम्हाला कुठं दिसणार नाही.
घ्या कुठे घेता?
झाडाचा स्टंप ऑलरेडी पूर्ण प्लॉटला गेलेला आहे आता हा सुपर आपटेक नाईन्टीन सगळ्या प्लॉटला गेलेलं आहे, बरोबर.
हां, बरोबर. हां हां
फक्त ह्या सुपर फाय जीची हा एक दोनशे लिटरला इथून इकडं स्प्रे झालेला आहे आणि दोनशे लिटरला इथून आपण मुद्दामून टाळलेलं आहे.
हां. इथून ह्या सगळं गे. Okay, right.
हो.
हां, सुपर अपटेक नाईन्टीचं ह्याला स्टंपला काय फाय बेनिफिट झाला? स्टंप कुठे आहे तो?
स्टंप बघा, हा स्टंप बघा आणि त्याची जाडी बघा. हे जे लेबरनी नायलेन जे बांधलेलं आहे ना, याच्यामध्ये एक अंगठा शिरल एवढी जागा होती, तर त्याच्यात आता अंगठा टाकायला सुद्धा जागा नाही.
ओके, हां हां. ओके, हां. हं.
आणि दोनशे पंचवीस या व्हरायटीत फुटवा हा आता शेतकऱ्यांना माहिती किती प्रमाणात असतो.
हं. हां. हं. हां.
तर ह्या स्टेजला आज चाळीस दिवसाचा प्लॉट पकडून चाला तुम्ही, चांगल्यापैकी फुटवा आहे, चांगल्यापैकी फुटवा आहे, फुल पण सेट होत आहे.
हं. हां. हां.
हे बघा,
ओके, हां.
सेटिंग पण चांगली होती सध्या.
ओके, हां.
हो, हे प्रोडक्ट जर तुम्ही वापरले टोमॅटो तर डोळ्यांना लक्षणीय असे रिझल्ट दिसणार.
हं, हं. हं. हो ना.
हो, दिसतात आहेच.
ओके, चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद, चांगली माहिती दिली, आभारी आहे. हां.
Thank you.